नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नोंदणी केलेली असेल तर तुमच्या पाल्यांना आता टॅबलेट व लॅपटॉप मोफत दिले जाणार आहेत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत तुम्ही जर नोंदीत बांधकाम कामगार असाल तर तुमच्या पाचवी ते दहावीपर्यंतच्या पाल्यांना टॅबलेट मोफत दिलं जाणार आहे आणि दहावीच्या वर शिक्षण घेत असणाऱ्या पाल्यांना लॅपटॉप मोफत दिलं जाणार आहे. या प्रकारची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगाराच्या पाल्यांची वारसदार म्हणून नोंदणी असणं गरजेचं आहे आणि तुम्ही नोंदीत बांधकाम कामगार असणं गरजेचं आहे. तुमची जी नोंदणी आहे ती जीवित असली पाहिजे, म्हणजे सध्या तुम्ही नोंदीत बांधकाम कामगार असले पाहिजे. तर मग या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला फॉर्म कुठं भरायचा आहे, कागदपत्र काय काय लागणार आहेत आणि पात्रता काय असणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पुढारी वृत्तपत्राची, पुढारी पेपरची ही बातमी आहे. या ठिकाणी कात्रण आहे, पूर्णपणे या ठिकाणी बघून घेऊ शकता. पुढारी न्यूज पेपरची ही बातमी असणार आहे. बातमीमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे आणि कोणत्या कोणत्या पाल्यांना कशा प्रकारे लॅपटॉप किंवा टॅबलेट मिळणार आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण पाहूया. या ठिकाणी बघा, बांधकाम कामगारांच्या पाल्यांना मिळणार मोफत टॅब आणि लॅपटॉप या ठिकाणी सरळ सरळ देण्यात आलेले आहे. ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ही नवीन योजना आहे. पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना टॅब तर दहावी पुढील विद्यार्थ्यांसाठी लॅपटॉप दिले जाणार आहेत. जिल्ह्यातील पासष्ट हजार बांधकाम कामगारांना याचा फायदा होणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता सविस्तर बातमी काय आहे आपण जाणून घेऊया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पुढारी वृत्तसेवा शिराळा शहराची ही बातमी आहे. या ठिकाणी काय देण्यात आलेलं आहे बघा, महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंचवीसमध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी महत्त्वाची शैक्षणिक योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच याची अंमलबजावणी होणार असून या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मोफत टॅब या ठिकाणी पाहू शकता मोफत टॅब आणि लॅपटॉप वितरित केले जाणार आहेत. जिल्ह्यात सुमारे पासष्ट हजार नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत. यापूर्वी त्यांना तीस भांड्यांचा संच देखील दिला गेलेला आहे. तीस भांड्यांचा संच बांधकाम कामगारांना मिळालेला आहे. बांधकाम कामगार व त्यांच्या पाल्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने विविध कल्याणकारी योजना आणल्या आहेत. यापूर्वी बांधकाम कामगारांना साहित्यपेटी दिली जात होती, आता तीस भांड्यांचा संच दिला जात आहे. तीस भांड्यांचा संच दिला जात आहे. पाल्यांना शिष्यवृत्ती दिली जात असून आता बांधकाम कामगारांच्या पाचवी ते दहावी इयत्तेपर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना टॅब दिले जाणार आहेत आणि या योजनेबाबत अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. लवकरच याबाबत परिपत्रक प्रसिद्ध होणार आहे. या योजनेत पहिली ते चौथी इयत्तेतील विद्यार्थ्यांना समाविष्ट केलेले नाही, कारण या वयोगटातील मुलांना तंत्रज्ञानाचा योग्य वापर समजत नाही. दहावी उत्तीर्ण झालेल्या आणि पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना लॅपटॉप प्रदान केले जाणार आहेत. यामुळे उच्च शिक्षणात तंत्रज्ञानाचा फायदा घेता येणार आहे. अशा प्रकारची ही बातमी पुढारी न्यूजमध्ये छापण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, रहिवासी दाखला आवश्यक असणार आहे या योजनेसाठी आणि आवश्यक कागदपत्र देखील काय काय लागणार आहेत ते आपण या ठिकाणी बघून घेऊया. बघा, रहिवासी दाखला आवश्यक असणार आहे. एका कार्डधारकाच्या कुटुंबातील फक्त दोन मुलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता एका कार्डधारक म्हणजे जो एक बांधकाम कामगार आहे त्याच्या कुटुंबातील फक्त दोन मुलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तीन मुलं जर असतील तर पहिल्या दोन मुलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तीन किंवा अधिक मुले असल्यास आधीच्या दोघांनाच लाभ मिळणार आहे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. हा लाभ फक्त महाराष्ट्राच्या मूळ रहिवाशांनाच दिला जाणार आहे, ही गोष्ट महत्त्वाची आहे. महाराष्ट्राचे जे मूळ रहिवासी बांधकाम कामगार आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. इतर राज्यातून कामाच्या निमित्ताने आलेल्या कामगारांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, या ठिकाणी स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. इतर राज्यातून कामाच्या निमित्ताने आलेल्या कामगारांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. यासाठी डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजेच रहिवासी दाखला आवश्यक असणार आहे. म्हणजेच जे बांधकाम कामगार रहिवासी आहेत महाराष्ट्रातलेच, अशांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता आपण बघूया कागदपत्रे यासाठी काय काय लागणार आहेत. एक आहे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं सक्रिय कार्ड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमची नोंदणी ही जीवित असणं गरजेचं आहे. तुम्ही सध्या नोंदणीकृत बांधकाम कामगार असणं गरजेचं आहे. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजेच रहिवासी दाखला लागेल. मुलांचे शैक्षणिक दाखले लागणार आहेत. दहावीचे गुणपत्रक म्हणजे मार्क मेमो लागेल. पुढील शिक्षणाचा प्रवेश दाखला देखील लागणार आहे. पुढे कुठे शिक्षण घेत आहे, कशासाठी शिक्षण घेत आहे त्याबद्दलचा दाखला, त्या कॉलेजचा दाखला या ठिकाणी लागणार आहे आणि बँक पासबुकची प्रत त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. अशा प्रकारचे सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी लागणार आहेत. तर अत्यंत महत्त्वाची माहिती होती आणि तुम्हाला ही माहिती कधी प्रकाशित करण्यात आलेली आहे ते देखील या ठिकाणी मी दाखवतो. बघा, या ठिकाणी देण्यात आलेलं आहे जून बावीस दोन हजार पंचवीसचं हे कात्रण आहे पुढारी न्यूज पेपरचं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पुढारी न्यूज पेपरचं हे कात्रण आहे आणि जून बावीस म्हणजेच बावीस तारखेला ही बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बांधकाम कामगारांच्या पाल्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.